एक मोठी बातमी, तीही राजकीय वर्तुळातून. संभाजीनगरमध्ये अमित शाह यांच्या उपस्थितीत झालेल्या बैठकीत जागा वाटपाच्या फॉर्म्युलावर चर्चा झाली आहे, अशी माहिती आता सूत्रांनी दिली आहे. या बैठकीला मुख्यमंत्री Eknath Shinde यांच्यासह दोन्ही उपमुख्यमंत्री यासोबतच प्रफुल्ल पटेलही उपस्थित होते. या बैठकीत भाजपला 155 ते 160 जागा, शिवसेना शिंदे गटाला 80 ते 85 आणि राष्ट्रवादी Ajit Pawar गटाला 55 ते 60 जागा मिळणार ही माहिती सूत्रांनी दिली आहे. त्यामुळे आता कुठेतरी महायुतीचं जागा वाटप ठरलंय असंच म्हणावं लागेल.
समन्वयाने, संमतीने आणि कुठलाही जे तुम्हाला वाटते तसं काही नाही. बैठक सकारात्मक झाली आहे, लवकरच आपल्याला निर्णय झालेला दिसेल.
जागेच्या संदर्भात कुठलाही वाद आमच्यात आणि आमच्या मित्रपक्षात नाही आहेत. समोपचारानं या सगळ्या चर्चा होत आहेत आणि ज्या टायमाला अंतिम जागा वाटप होईल त्यावेळेस आम्ही प्रेसमध्ये कोणती जागा कोण लढवल याचं जाहीर करू.
थोड़ा पीछे लो प्रवीण भाई, मोबाइल पीछे लो थोड़ा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.